गावठाणात मुख्य बाजारपेठेत असणारे हे पुरातन मंदिर आणि याच मंदिरात असणारी प्राचीन पंचधातूंची शंभर वर्षापूर्वीची मूर्ती चोरीला गेली. याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आपण नक्की पहा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वडगाव निंबाळकर या गावामधील असणार अतिशय प्राचीन असं मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिर विष्णू मंदिर या नावाने या ठिकाणी ओळखलं जातं आणि या मंदिर परिसरामध्ये आपल्याला अजूनही छोटी छोटी अशी चार ते पाच ही मंदिरं पाहायला भेटतात. तर ही मंदिरं कोणती असून ह्या मंदिराचा इतिहास काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत वडगाव निंबाळकर या गावामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया विष्णू मंदिर कसं आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
वडगाव निंबाळकर येथील विष्णू पंचायतन मंदिरातील पंचधातूची मूर्ती चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मंगळवारी पहाटे पुजारी पूजेसाठी गेले असताना पंचधातूची मूर्ती चोरीला गेल्याचे लक्षात आले. गावठाणात मुख्य भागात असणारे हे पुरातन मंदिर, पण सध्या मंदिराची दुरावस्था आहे. C C T V camera आणि पुरेशी प्रकाश व्यवस्था मंदिरात नसल्यामुळे येथे अनावश्यक लोकांचा वावर असतो. मंदिराचे व्यवस्थापन खाजगी असल्यामुळे नागरिकांचा येथे हस्तक्षेप नाही. परिणामी भाविकांची वर्दळ ही कमी असते. रात्रीच्या वेळी कुणीही नसल्यामुळे चोरट्यांनी डाव साधला. चोरीला गेलेली मूर्ती पुरातन असल्यामुळे भाविकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. सोमवारी सायंकाळी दिवाबत्ती केल्यानंतर पुजाऱ्याने मंदिर बंद केले होते. सकाळी पूजेसाठी राजेंद्र काकडे गेले असता गाभाऱ्याचे दार उघडे दिसले आणि तेथील मूर्ती चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. आतील मूर्ती सुमारे शंभर वर्षापूर्वीची पंचधातूची होती. पुरातन मंदिरात घडलेल्या या प्रकाराबाबत भाविकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. ही घटना बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस या साली घडली आहे. आम्ही या ठिकाणी मंदिर पाहायला आले असता आम्हाला ही घटना या ठिकाणी समजली. आता आपण समोर जे पाहत आहोत हे आहे गणेश मंदिर. या मंदिराच्या बाजूला आपल्याला अजूनही छोटी छोटी काही मंदिरे पाहायला भेटतात. ती सर्व मंदिरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
आता आपण समोर जे पाहत आहोत हे आहे सूर्यनारायण मंदिर. या मंदिराला विष्णू पंचायतन मंदिर म्हटलं जातं. म्हणजेच एकूण या ठिकाणी पाच मंदिर आहेत. मुख्य मंदिर हे विष्णूचे असून बाजूला आपल्याला चारही छोटी छोटी मंदिरे पाहायला भेटतात. तर या ठिकाणी जे मंदिर आहे हे दुर्गा मातेचं मंदिर आपल्याला या ठिकाणी समोर दिसत आहे. अतिशय प्राचीन असणारे हे मंदिर आपल्याला वडगाव निंबाळकर या गावामध्ये मुख्य बाजारपेठेत असल्याचे पाहायला भेटते. परंतु या ठिकाणी आजही भयान शांतता आपल्याला दिसून येते. आता आपण हे पाहत असणारे मंदिर म्हणजे पंचमुखी महादेव मंदिर. या ठिकाणी आपल्याला महादेवांची एक पिंड पाहायला भेटते आणि समोर या पिंडीवरती आपल्याला पंचमुखीही या ठिकाणी दिसून येतात. तर मंडळींनो, या मंदिराला आपण एक वेळ नक्की अवश्य भेट द्याल. आणि समोर हे दिसणारे मंदिर कशाचे आहे हे जर कोणाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर अशा प्रकारे हे एक प्राचीन मंदिर आम्ही ज्यावेळेस पाहायला गेलो त्यावेळेस या ठिकाणी जो चोरीचा प्रकार घडला त्याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती मिळाली. हीच माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आहे. हे पंचायतन मंदिर म्हणजेच पाच मंदिरांचा समूह असणारे मंदिरे संपूर्ण तटबंदीच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी असल्याचे दिसत आहे. परंतु या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये कोणीही जास्त भाविक किंवा गावातील लोक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. हे अतिशय शांतमय ठिकाणी असणारे हे विष्णू पंचायतन मंदिर आपण पाहत आहोत.
तर मंडळींनो, या ठिकाणी आपण वडगाव निंबाळकर या मुख्य बाजारपेठेमध्ये असणारं विष्णू मंदिर आणि त्यासोबतही असणारी काही छोटी छोटी मंदिर याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.